महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षावर सोनाई फिल्म क्रिएशन प्रस्तुत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट चित्रित केला. येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाची प्रोडक्शन टीम ही चित्रपटाच्या प्रमोशनसाठी वसमत येथे आली असता लिटल इंग्लिश किंग स्कूल येथे त्यांची राहण्याची, नाश्त्याची सोय करण्यात आली होती. लिटल इंग्लिश स्कूलचे सर्वेसर्वा प्राध्यापक नामदेव दळवी यांच्या वतीने या सर्व टीमचा भव्य सत्कार करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक आणि कलाकार यांच्याशी संवाद साधला. प्राध्यापक नामदेव दळवी हे मनोज जरांगे यांचे समर्थक. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये ते नेहमी सहभागी राहून हिंगोली जिल्ह्यातही अनेक आंदोलनाचे त्यांनी मार्गदर्शन केले. केलेल्या सोयीमुळे चित्रपटातील सर्व टीमने प्राध्यापक नामदेव दळवी यांचे आभार मानले.
योगायोगाने या चित्रपटाची संपूर्ण वीस लोकांची टीम, चित्रपट कलावंत या ठिकाणी आज आमच्या शाळेला भेट दिली. रात्री बारा वाजता ते वसमत शहरामध्ये आले. त्यांची राहण्याची व्यवस्था शाळेच्या वतीने केली. सकाळी त्यांनी नाश्ता केला आणि मुलांसोबत संवाद त्यांनी साधला. याच्यासाठी हे कारण मनोजदादा जेव्हा जेव्हा महाराष्ट्रभर, राज्यभर फिरतात, तेव्हा तेव्हा आपण एक समाजाचा घटक म्हणून आम्ही आम्हाला स्वतःला जबाबदार धरतो की त्यांची व्यवस्था होणे गरजेची आहे. ही चित्रपटाची टीम सुद्धा गावोगाव ग्रामीण भागामध्ये फिरती आहे. त्यांची व्यवस्था करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. म्हणून शाळेमध्ये त्यांची राहण्याची, नाश्त्याची व्यवस्था आम्ही केली. आज ही टीम औंढा, औंढ्याहून पुढे हिंगोली आणि नंतर अमरावती असं संपूर्णपणे राज्यभर दौरा करते आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.